6 महिन्यांपासून सहाय्यक कामगार आयुक्त नसल्याने प्रहार संघटना आक्रमक. अमरावती शहरातील कामगार उपायुक्त कार्यालय येथे 6 महिन्यांपासून मो अ सय्यद हे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून रुजू झाले. सहाय्यक कामगार आयुक्त हे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष देखील असतात, परंतु रुजू झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून ते रजेवर गेल्याचा आरोप प्रहार जनशक्ती कामगार संघटनेने केला आहे. सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्ष नसल्याने मागील 6 महिन्यांपासून सुरक्षा रक्षकांचे अनेक प्रश्न कार्यालयावर प्रलंबित आहे. त्यामुळे संघटनेच्या वतीने ते रुजू व्हावे यासाठी अनेक वेळा निवेदन कामगार उपायुक्त कार्यालयाला निवेदन देण्यात आले होते. तसेच सोमवारी ते रुजू होणार असल्याचं देखील सांगण्यात आले होते. परंतु सोमवारी देखील मो अ सय्यद रुजू झाले नसल्याने संतप्त प्रहार संघटना आक्रमक होऊन पदाधिकाऱ्यांनी कार्यालयातील सहाय्यक कामगार आयुक्तांच्या नावाची पाटी तसेच त्यांची खुर्ची फेकून त्याचा निषेध केला.
मी विशाल शामराव दंडगव्हाळ, कामगार जिल्हाध्यक्ष अकोला.
तुम्ही कॅमेऱ्याकडे बघा.
कामगार जिल्हाध्यक्ष अकोला. आमची मागणी वारंवार आम्ही अध्यक्ष सचिवाची मागणी करत आहे सुरक्षा रक्षक मंडळाकरिता, पण आम्हाला वरिष्ठ अधिकारी हे आज येणार, सोमवारी येणार, मंगळवारी येणार, ह्या गोष्टीवर टाळाटाळ चालू आहे. पण गेल्या 2 वर्षापासून अध्यक्ष सचिव नाही आहे. आम्ही याच्या पहिले पत्रव्यवहार केलेले आहे मंडळासोबत, पण कोणत्याही प्रकारचं मंडळाने अजूनपर्यंत याच्यावर जसं पाहिजे तसं उत्तर दिलेलं नाही आहे. त्याकरिता मंडळाने लवकरात लवकर अध्यक्ष सचिव बसवावा एवढीच आमची मागणी आहे. पण याच्या पहिले आम्ही पत्रव्यवहार करून कोणत्याही प्रकारचे यांनी दखल घेतलेली नाही. पाटणकर साहेबाशी बोललो, चौखंडे मॅडमशी सगळ्याशी बोलून चुकलेलो आम्ही. आमचं एवढंच मागणी की लवकरात लवकर यांनी पत्रव्यवहार करून मंडळावर अध्यक्ष सचिव बसवावा. आम्हाला खुर्ची फेकण्याची हे वेळ आली की आम्हाला पाटणकर साहेबांनी आश्वासन दिलं होतं की तुम्ही सध्या आंदोलन करू नका. आम्ही 5 तारखेचं आंदोलन आमचं पाटणकर साहेबांच्या याच्यामुळे आम्ही स्थगित केलं होतं, 27चं स्थगित केलं होतं. पण आजच्या टायमात आम्हाला पाटणकर सोमवारी कोणत्याही परिस्थितीमध्ये सय्यद मोसीम सय्यद साहेब जॉईंट होणार, पण ते कोणत्याही प्रकारचे जॉईंट झाले नाही. त्यांनी कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही आणि त्यांनी कोणाशी कॉन्टॅक्ट केला नाही, म्हणून ह्याकरिता सय्यद साहेबाची खुर्ची फेकण्यात आलेली आहे.